निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादकांचा रोष कमी करण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी उठवण्याची घोषणा केली असली तरीसुद्धा दुसऱ्या बाजूला अटी शर्ती लादून कांद्याची निर्यात होणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. कांद्याचं किमान निर्यात मूल्य पाचशे पन्नास डॉलर आणि निर्यात शुल्क चाळीस टक्के लागू करून अटी शर्तीच्या माध्यमातून आपला कांदा निर्यात होणार नाही याची एक प्रकारे काळजीच घेतलेली आहे. अटी शर्तींमुळे आपल्या कांद्याचं निर्यात शुल्क हे तब्बल प्रति किलो चौसष्ट रुपयापर्यंत जातं. वाहतुकीचा खर्च यात धरला तर आपला कांदा परदेशात जाईपर्यंत सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचेल. त्या ठिकाणचा कांदा त्या ठिकाणच्या देशामध्ये देशवासियांना जर चाळीस रुपये तीस रुपयानं उपलब्ध असेल तर आपला सत्तर रुपयाचा कांदा त्या ठिकाणी त्याची मागणी होणार नाही आणि त्यामुळे निर्यात एक प्रकारे निर्यात बंदी उठवली तरी निर्यात होणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. केंद्र सरकारने अशा प्रकारचे शेतकरी विरोधी डावपेच थांबवावेत आणि सलगपणाने निर्यात बंदी उठवावी, कोणतीही अटी शर्ती न लावता कांद्याच्या निर्यातीला प्रोत्साहन देऊन कांदा उत्पादकांना दिलासा द्यावा अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.